नमस्कार, मी वर्षा, Varsha's Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण जेवताणा तोंडी लावण्यासाठी एक वेगळ्या प्रकारची भरलेली मिरचीची रेसिपी या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीची मिरची एकदा नक्की करून बघा, खायला खूप छान लागते. त्यासाठी इथे मी 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या एकदम कमी तिखट मिरच्या आहेत. आपण तळण्यासाठी या मिरच्यांचा वापर करतो. मिरचीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण या पद्धतीचा कट देऊन घेणार आहे. आपण जे सारण बनवणार आहे ते यामध्ये भरायचं आहे, त्यामुळे या प्रकारचं यामध्ये कट देऊन घ्यायचं आहे. आता त्यासाठी सारण बनवून घेऊया. इथे एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची, 1 चमचा धनेपूड घालायची, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. आता 1 कांडी लसूण पाकळी घालायची आणि मूठभर कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस पाणी न घालता एकदम बारीक वाटून घ्यायचे. या प्रकारचा कूट बनवून घ्यायचा आहे आपल्याला. आता तो ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये 1 चमचा आपण तेल घालणार आहे आणि हे या सारणाला व्यवस्थित लावून घ्यायचे. सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे सारण आपण या मिरचीमध्ये भरणार आहोत. मिरचीतल्या बिया मी काढल्या नाहीयेत, कारण मिरची अजिबातच तिखट नाही, त्यामुळे मी ह्या बिया ठेवलेल्या आहेत. आता हे सारण यामध्ये दाबून दाबून भरायचं आहे. बघू शकता या पद्धतीने बाहेर येणार नाही, या पद्धतीने असं सारण भरून घ्यायचं आहे. आता सगळ्या मिरच्यांमध्ये याच पद्धतीने आपण सारण भरून घेऊया. सगळ्या मिरच्यांमध्ये मी व्यवस्थित सगळं सारण भरून घेतलेलं आहे. आता हे जे उरलेलं सारण आहे ते आपण नंतर वापरणार आहे. पॅनमध्ये तेल घालू. तेल गरम झाल्यानंतर ज्या भरून घेतलेल्या मिरच्या आहेत ते ह्या तेलामध्ये ठेवायच्या आहेत. एक एक करून सगळ्या मिरच्या आपल्याला तेलामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. सगळ्या मिरच्या ठेवून झाल्यात. आता मी फॅन थोडा असा उलटा करून सगळीकडून तेल पसरून घेते. आता मिरचीमध्ये थोडासा पाण्याचा अंश असतो आणि मिरची तेलात टाकल्यावर उडते, त्यामुळे मी इथं 2 मिनटं झाकण ठेवून घेतले. आता एका बाजूने मिरची व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला ते दुसऱ्या साईडने उलटून घ्यायची. बघू शकता या पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या व्यवस्थित पलटून घेऊया.
एक साईड व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने पण ह्याच पद्धतीने पलटून घेणार आहे. आणि ह्याच प्रोसेसने आपल्याला सगळ्या बाजूने मिरची फ्राय होईपर्यंत परतून परतून घ्यायची. अलटीपलटी करून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. बघू शकता, मिरच्या अशा व्यवस्थित सगळीकडून फ्राय झाल्यात. आता जे सारण उरलं होतं ते यामध्ये घालूया आणि 2 ते 3 मिनटं या मिरचीसोबत हे सारण व्यवस्थित तेलात परतून घेऊया. गॅस बंद करून मिरची बनवून तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.